रायगडच्या पनवेलमधून उभारला विजयाचा डंका पाचव्या राष्ट्रीय मिक्स बॉक्सिंग स्पर्धेत स्थानिक संघाने केला महाराष्ट्राचा गौरव दिल्ली येथील राणी लक्ष्मीबाई स्टेडियममध्ये पाच ते सात दरम्यान पार पडलेल्या पाचव्या राष्ट्रीय मिक्स बॉक्सिंग स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील पनवेलच्या मिक्स बॉक्सिंग संघाने अभूतपूर्व कामगिरी करत महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले आहे या स्पर्धेत एकूण आठ राज्यांतील संघांनी सहभाग घेतला होता पनवेलच्या या विनाअनुदानित संघाने तब्बल पंचवीस सुवर्ण पंधरा रौप्य आणि दहा कांश पदकांसह प्रथम पारितोषिक पटकावले आहे विशेष म्हणजे आर्थिक अडचणींना न जुमानता या संघाने केलेली ही कामगिरी सर्वांनाच प्रेरणा देणारी आहे संघाचे प्रशिक्षक यांनी भाऊक होत सांगितले की गेल्या तीन महिन्यांपासून आम्ही या स्पर्धेसाठी सराव करत होतो मुलांनाही पदक जिंकण्याची प्रचंड इच्छा होती उसरली गावदेवी मंदिराच्या ग्राउंडवर आम्हाला विनामूल्य सराव करण्याची परवानगी मिळाली गावाने दिलेल्या या पाठिंब्यामुळेच आम्हाला हे यश मिळवता आले सर्वप्रथम माझं नाव आहे स्वप्नील शिशिकांत सोनावणे आणि मी आपल्या महाराष्ट्राचा मिक्स बॉक्सिंग या टीमचा टीम मॅनेजर म्हणून आहे आता जी आपली दिल्ली आहे ते आपली पाचवी राष्ट्रीय मिक्स बॉक्सिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली होती यामध्ये जवळपास आठ राज्यांनी सहभाग घेतला होता आणि ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राला पहिला क्रमांक मिळाला दुसरा क्रमांक हा एम पीला मिळाला मध्य प्रदेश आणि तिसरा क्रमांक हरियाणा आणि चौथा क्रमांक आसामला मिळाला या क टुर्नामेंटचे खास वैशिष्ट्य असे की इथून जे प्लेयर जे आपले गोल्ड मेडल ज्यांना किंवा सिल्वर मेडल्स मिळालेले जे ज्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता असे सिलेक्ट विद्यार्थ्यांना इथून एशियन टुर्नामेंटसाठी यांचं सिलेक्शन करण्यात आलेलं आहे ज्याच्यामध्ये आपल्या पनवेलमधले आठ विद्यार्थ्यांचा सहभाग आहे आपल्या टोटल महाराष्ट्राला पंचवीस गोल्ड मेडल त्यानंतर दहा पंधरा सिल्वर मेडल जा आणि दहा ब्रॉन्झ मेडल मिळाले या कॉम्पिटिशनच्या आमच्या मागच्या तीन महिन्यापासून तयारी चालू होती त्याच्या आधी आमची जिल्हास्तरीय स्पर्धा त्यानंतर राज राज्यस्तरीय स्पर्धा झाली होती आणि त्याचबरोबर आमचे तीन महिन्या अगोदरपासून ह्या कॉम्पिटिशनचे प्रिपरेशन चालू होते ज्याच्यामध्ये रेग्युलर मुलांचे फायची प्रॅक्टिस घेणं पंचिंग आणि ब्लॉक्सची प्रॅक्टिस घेणं हे सध्या चालू होतं इथे जे सर आम्ही जे ट्रेनिंग देतो सध्या म्हणजे आम्ही विनामूल्य ट्रेनिंग देतो मुलांना आम्ही कोणत्याही पद्धतीने दे त्यांच्याकडून को को फीज वगैरे घेत नाही भविष्यामध्ये या सर्टिफिकेटचं त्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये जसं की स्पोर्ट्स कोट्यामधून कुठे एज्युकेशनसाठी किंवा कुठल्याही भरतींसाठी याचा त्यांचा बेनिफिट मिळणार आहे उत्साह खूप जास्त आहे मुलांचं सपोर्ट पण खूप चांगला आहे पॅरेंटचा सपोर्ट खूप चांगला आहे त्याच्यामुळे आज विद्यार्थी या लेवललापर्यंत गेलेले आहेत आता इथून जे आमचे आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना आम्हाला एशियनसाठी श्रीलंकेमध्ये जे होणारी आहे मेमध्ये त्यासाठी आम्ही मुलांना तर तयार करतोय आता हा खर्च जे पॅरेंट्स आहेत तेच मोस्ट ऑफ दी करतात कारण आम्हाला एवढंच कोण सपोर्ट करत नाहीये आम्ही विचार करतो की कुठून थोडेफार जिथून स्पॉन्सरशिप वगैरे मिळेल अशी स्पॉन्सरशिप घेऊन आम्ही मग विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो पण तुम्हाला जर माहिती आहे की आपल्या इंडियामध्ये स्पोर्ट्सला एवढं इतर स्पोर्ट्सला एवढं व्हॅल्यू दिली जात नाही जेवढं की क्रिकेट असेल किंवा इतर दुसरे कुठले जे खेळ असतील त्यांना जेवढा स्पॉन्सरशिप मिळतात किंवा त्यांच्यावरती जेवढा खर्च होतो तेवढा आपल्या इतर दुसऱ्या कुठल्या गेमवरती खर्च होत नाही या संघाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे कोणत्याही विद्यार्थ्यांकडून प्रशिक्षणाची फी घेतली जात नाही ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणी असतात त्यांना प्रशिक्षक स्वतःच्या खिशातून मदत करतात विद्यार्थ्यांनीही या स्पर्धेसाठी अथक परिश्रम घेतले आमच्या प्रशिक्षकांनी दिलेल्या उत्तम मार्गदर्शनामुळे आणि आमच्या जिद्दीमुळे आम्हाला हे यश मिळाले आहे मी मिक्स बॉक्सिंग पदेमधून सध्या स्वप्नी सरांडून शिकतो तर आम्ही दिल्ली येथे नॅशनल करता गेलो होतो राज आ... राष्ट्रीयस्तरीय मिक्स बॉक्सिंग स्पर्धा दिल्ली ती आयोजित होती त्याकरिता आम्ही गेलो होतो तर महाराष्ट्र राज्याचा त्यामध्ये पहिला क्रमांक आला आणि याचा सर्वप्रथम पूर्ण यश स्वप्नी सरांना त्यांच्याप्रमाणे संधी प्राप्त झाली आणि आम्ही आता सर्व खुश आहोत की माझा पहिला नंबर आला आणि त्याकरता माझं छोटंसं योगदान होतं वेगळी तयारी करण्याकरता आम्ही सर्वप्रथम असं असायचं आमचं शेड्यूल असायचं की आम्ही आठवड्यातून पहिले तीन दिवस अशी स्पर्धेकरता गर, तयारी करायचो मात्र जशी स्पर्धा जवळ आली तशी तशी आम्ही स्पर्धेकरता दैनंदिन तयारी चालू केली त्याकरता आम्ही डेली दिवसातले दोन तास द्यायचो त्यासाठी स्वप्नी सर आम्हाला सजेस्ट करायचे की मी आहार कसा ठेवावा तुमचं वजन कसं मेंटेन ठेवावं आणि त्याकरता तुमची टेक्निक्स काय असावी आणि मॅच खेळण्याकरता तुम्ही कोणती टेक्निक वापर केली पाहिजे समोरचा जो खेळाडू कसा आहे त्यानुसार मी तुमची टेक्निक कशी चेंज केली पाहिजे हे सर आम्हाला दिवसेंदिवस गाईड करायचे आता पुढे तर म्हणजे आता येणारे नेपाळमधील इंटरनॅशनल स्पर्धा जी आंतरराष्ट्रीय असेल त्याकरता सर्व खेळाडूंची तयारी चालू आहेच आणि येत्या काहीच दिवसात आपल्या ह्या गौती मंदिर त्याचे ट्रायल्स होतील त्याकरता सर्वांची एक जोरदार तयारी चालू आहे आणि पुन्हा एकदा स सर्वजण त्याच दोषाने आणि त्याच पद्धतीने नेपाळमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळण्यासाठी व आपल्या भारताचा क्रमांक लावण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि आणि अनुज ते आमचं काय म्हणतात मला सिल्वर मेडल भेटलं आहे मी दिल्लीमधून फायटिंग करणं आले आहे त्यासाठी मी खूप प्रॅक्टिस केली पण मला गोल्डन मेडल पाहिजे होता तरी पण मला सिल्वर मेडल मिळाला पंच घेतली प्रॅक्टिस केली हो चांगली होती ती माझ्या वेटची नव्हती ती माझ्याच क्लासमध्ये मा शिकते श्रेया सरांनी पण खूप चांगली ट्रेनिंग घेतली पंच घेतले ब्लॉक ठेवायला सांगितला चांगलं वाटलं काय बोलले ठीक आहे चांगलं केलं फक्त तुला गोल्डन मेडल आणायला पाहिजे होता हे बोलले पुढे खूप चांगली प्रॅक्टिस करायची आहे गोल्डन मेडल आणायचा आहे ही प्रॅक्टिस करायची आहे गोल्ड दिल्लीला मिक्स बॉक्सिंग फायटिंग मध्ये फाईट केली पुढे पण मी तसंच जात मस्त मस्त बोल मस्त गोल्ड मेडल आणलास खूप छान वाटतं त्याला मेडल भेटलं तो खूप मेहनत करतो यासाठी आणि जास्त कॉन्सन्ट्रेशन घेऊन घरातून भरपूर सपोर्ट त्याला यासाठी रायगड जिल्ह्यातील पनवेलच्या या मिक्स बॉक्सिंग संघाने केवळ स्पर्धा जिंकली नाही तर आर्थिक अडचणींवर मात करत क्रीडा क्षेत्रात यश मिळवता येते हे दाखवून दिले आहे त्यांची ही कामगिरी निश्चितच कौतुकास्पद आहे